Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि हत्या होऊन या नऊ फेब्रुवारीला आता दोन महिने पूर्ण होतील. खरं तर महाराष्ट्रात बऱ्याच वर्षांतर अशी एखादी घडामोड आहे की जी दोन महिने दररोज बद्दल संपूर्ण महाराष्ट्रात दररोज काही ना काहीतरी चर्चा आहेत, त्याबद्दल काही ना काहीतरी डेव्हलपिंग स्टोरीज आहेत. पण बीडमध्ये जाऊन आल्यानंतर, राज्यभरातल्या आणखी काही भागांमध्ये फिरल्यानंतर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या स्टोरीवरती ग्राउंड रिपोर्ट फाईल केल्यानंतर आणि ज्यावेळी मी तुमच्यापर्यंत ह्या बातम्या सगळ्या पोहोचवतोय, या सगळ्यानंतर एक गोष्ट लक्षात आली आणि ते म्हणजे ज्यावेळी पाच मिनिटात शंभर बातम्या किंवा पाच मिनिटात पाच जिल्हे अशा पद्धतीचे आपले सगळे बुलेटिन असतात, इतका फास्ट कंटेंट आपण कन्झ्युम करत असतो, अशा वेळी महाराष्ट्रात दोन महिने जर एक घटना दररोज पुढे पुढे जात असेल, डेव्हलपिंग स्टोरी असेल आणि एक बातमी जिचा उल्लेख प्रत्येक चेहऱ्या तोंडावर मला दिसत असेल, तर त्यातून एक गोष्ट क्लिअर होते, ते म्हणजे या हत्येसोबत आणखी पॉलिटिकली ड्रिव्हन असा एक महत्त्वाचा प्रवाह सुरू आहे. आणि नक्की या सगळ्या मागचे ड्रायव्हिंग फोर्सेस कोण आहेत, कशा पद्धतीने या प्रकरणाला समांतर आता राजकारण सगळ्या गेल्या दोन महिन्यात सुरू आहे आणि मूळ हत्येचा मुद्दा मागे ठेवून आणखी कोणकोणत्या घटना घडतायत या सगळ्यावरती आज हा व्हिडिओ, हे ड्रायव्हिंग फोर्सेस कोण आहे, राजकारण कशा पद्धतीने घडत आहे, हे सगळं समजून घ्यायचं आहे. पण मी बीडमध्ये असल्यानंतर सुद्धा आणि त्यानंतर ज्या ज्यावेळी मी वेगवेगळ्या वेळी कव्हरेजला गेलो, या सगळ्यांमध्ये मी राजकीय इंटरव्ह्यू टाळले, त्याचं महत्त्वाचं कारण काय सगळं समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी ओमकार, Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि जसं मी काल सांगितलं, पुढचे पाच दिवस आपण दररोज Santosh Deshmukh यांच्या हत्येशी संदर्भातला एक महत्त्वाचा विषय घेणार आहोत. त्या विषयावरती याआधी फक्त वरवर बोललं, पडद्यामागे काय झालं, एक्झॅक्टली काय शिस्त आहे, सगळ्याचा उहापोह करायचा आहे. त्यामुळे तुमच्या कमेंट्स आणि प्रतिक्रिया तितक्याच महत्त्वाच्या आहेत, त्याच्यावरून आपण पुढचे व्हिडिओसुद्धा बनवू शकतो. आत्ता महाराष्ट्रात जे काय सगळं पॉलिटिक्स चाललंय, म्हणजे आज तर कोर्टाचा निर्णय पण आला, प्रायमरी गोष्टी आहेत, त्यात करुणा सर मुंडे यांचं नक्की कसे डोमेस्टिक व्हायलन्सचा इश्यू होता तो क्लिअर झाला. पण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यापर्यंत हे प्रकरण का पोहोचतंय, ते कसं पोहोचलं आणि राजीनामा होणार नाही होणार, तो कधी होणार, याबद्दल सगळे प्रश्न उपस्थित असताना थोडंसं आता मागे जावं लागेल. मागच्या वर्षीचा जानेवारी महिना, ज्या जानेवारी महिन्यात महाराष्ट्रभरात लोण सगळीकडे पेटलेलं होतं आणि मराठा समाजाला या सगळ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबीतून दिलं गेलं पाहिजे, याच्यासाठी जरांगे पाटलांनी एक लढा उभारला.
तो लढा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून गेला, ठिकठिकाणी त्याला मराठा समाज जॉईन झाला, अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि गरजवंत मराठे यांना ज्या आरक्षणाची गरज आहे त्यावरती सगळं बोलणं झालं. आरक्षण ओबीसीतून असावं, म्हणजे कुणबी प्रमाणपत्र असावं नसावं यावरती उहापोह झाला. सरकारने नंतर मराठा समाजाला एक स्वतःचं एक वेगळं आरक्षण दिलं. पण मागच्या वर्षी जानेवारीतला मोमेंटम हा लोकसभा निवडणुका, तिथून पुढे विधानसभा निवडणुका आणि त्यानंतर आत्ता आपण सगळे मस्साजोगच्या धर्तीपर्यंत हे सगळ्या पोचलेल्या प्रकरणापर्यंत जाऊन पोचलो आहे. सेम मागच्या वर्षीच्या जानेवारी महिन्यात जेव्हा हे आंदोलन सुरू होतं, सत्तावीस जानेवारी ही तारीख होती दोन हजार चोवीस, ज्या दिवशी मुंबईतल्या आझाद मैदानावरती संपूर्ण मराठी मराठा समाज जाऊन पोहोचणार होता, त्याच्या आधी रात्री सव्वीस तारखेला लोणावळ्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली, ज्या बैठकीला एकनाथ शिंदेच्या बाजूने काही माणसं उपस्थित होती, मंगेश शिवटे त्यातले एक महत्त्वाचे व्यक्ती आणि एक मंत्री होते, ज्यांचं जरांगे पाटील यांच्यासोबत लोणावळ्यामध्ये काही बोलणं झालं. त्यानंतर सत्तावीस तारखेला सकाळी जरांगे पाटील वाशीमध्ये पोहोचले आणि ज्या मोर्चाची सांगता स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन केली. मोठे जेसीबी लागलेले होते, एक क्रेन होती ज्यावर हे दोघं जण चढले होते, दोघांचा फोटो आजही सगळ्यांना लक्षात असेल. पण मी ही पार्श्वभूमी देण्याचं मूळ कारण हे आहे की महाराष्ट्रात आत्ता नक्की कशा पद्धतीने वातावरण ढवळून निघालंय ते कळायचं असेल तर ही थोडंसं बॅकग्राऊंड देणं गरजेचं आहे. त्या बॅकग्राऊंडमधून आणखी पुढे दोन हजार चोवीसमधून आपण दोन हजार पंचवीसमध्ये येत असताना वेगवेगळ्या घडामोडी घडल्यात, पण अध्यादेश जो काढायचा होता त्याच्याऐवजी तिथे आणखी एक पेपर देण्यात आला ज्यावरती काही सूचना होत्या आणि त्या गोष्टी फायनलाइज होतील हे सांगण्यात आलं, पण तशा त्या नाही झाल्या आणि त्यामुळे जरांगे पाटील यांचं आंदोलन आणखी पुढे सरकलं, कारण त्यांची जी एक्झॅक्ट मागणी होती ती मागणी सॅटिस्फाय होत नव्हती, या सगळ्यातून म्हणणं होतं. त्याच्या आधी एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते हे अगदी खरं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत असताना एकनाथ शिंदे यांची जात किंवा ते मराठा असणं हा एक महत्त्वाचा फॅक्टर होता, त्यात तो सुद्धा विचारात घेतला गेलेला होता. आणि भाजपकडे स्वतःचे एकशे पाच आमदार असताना सुद्धा भाजपने स्वतः मुख्यमंत्री पद घेणं टाळलं, सोबत आलेल्यांना चांगली खाती दिली, उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं आणि त्यानंतर ऑपरेशन लोटस महाराष्ट्रात सक्सेसफुल झालं. ते हिंदुत्वासाठी झालं असेल, ते नंतरच्या काळामध्ये अजित पवार जसं सांगतात की आम्ही विकासासाठी सोबत आलो, त्याला वेगवेगळे मुद्दे आहेत, वेगवेगळे फॅसेट्स आहेत त्या सगळ्यामध्ये, पण पैलू कोणते असले तरी हेतू एकच आहे या सगळ्याचा, ते म्हणजे आत्ताच्या घडीचं राजकारण साध्य करणं. मागच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा हे सगळे एक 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 पुढे येणार होतं त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर होते, पण वाशीच्या सभेनंतर हा जो काय मोमेंटम धरला गेला तिथे एक गोष्ट क्लिअर झाली, ते म्हणजे एकनाथ शिंदेंना मराठा समाजामध्ये पॅन महाराष्ट्र ॲक्सेप्टन्स मिळाला. आणि ही गोष्ट यावरून सिद्ध होते की जरांगे पाटील वारंवार देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतात, ते बाकीच्या नेत्यांवरती बोलून दाखवतात, पण ते एकनाथ शिंदे यांची वेळ आली की मात्र त्या ठिकाणी ते टोकाची भूमिका घेणं किंवा एकदम टोकाचं बोलणं टाळतात. ते वारंवार देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतात. या सगळ्या गोष्टीमधून ती विषय समोर आला होता. जरांगे पाटील स्वतःही हे म्हटलेले होते की एकनाथ शिंदेंवर आमचा विश्वास आहे आणि ते हे सगळं आरक्षण देतील. पॅन महाराष्ट्र एकनाथ शिंदेंना मराठा कम्युनिटीमध्ये ॲक्सेप्टन्स मिळणं इथे त्यांचं त्या सत्तेसोबतचं वाढलेलं वाढलेलं वजन होतं. या वाढलेल्या वजनाचा पुरेपूर उपयोग एकनाथ शिंदेंनी पॉलिटिक्स सगळं साध्य करण्यात करून घेतला. भाजपचे नेते इन्सिक्युअर होण्यामागचं हे एक महत्त्वाचं कारण होतं. आणि त्यानंतर त्या जानेवारी महिन्यापासून ते आता थेट ज्यावेळी आपण या वर्षीमध्ये येतो तेव्हा एक समजून घेतलं पाहिजे की जानेवारीमध्ये सुरू झालेला मोमेंटम या डिसेंबरच्या एकवीस डिसेंबरपर्यंत पोहोचला. सोळा ते एकवीस नवीन सरकार आल्यानंतरचं पहिलं अधिवेशन थेट तिकडं, पहिलं म्हणजे एक स्पेशल अधिवेशन झालं होतं, त्यानंतर हिवाळी अधिवेशनाला सगळे नागपुरात गेले आणि एकवीस तारखेला suresh dhas यांचं एक भाषण झालं. त्याच्या आधी suresh dhas हाऊसमध्ये बोललेले होते, पण अधिवेशन संपायच्या आधी म्हणजे नऊ तारखेला जसा मर्डर झाला, त्यानंतर अकरा तारीख येते ज्यादिवशी walmik karad पहिल्यांदा या सगळ्या प्रकरणामध्ये एस्टॅब्लिश झाला, त्यानंतर बारा तारखेची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट आणि तिथून पुढे एक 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 करत जसं आपण पुढे जातो तसं एक गोष्ट लक्षात येईल, ते म्हणजे suresh dhas यांनी संपूर्ण प्रकरण लावून धरायचा प्रयत्न केला. आता ज्यावेळी suresh dhas भाषण करत होते, हे भाषण महाराष्ट्रभरात चाललं आणि धस यांच्या आजवरच्या इतिहासात मला असं वाटतं की पॅन महाराष्ट्र suresh dhas पोचण्यासाठीचं ते भाषण हा एक माइलस्टोन, एक आपण म्हणू की मैलाचा दगड ठरला. आणि suresh dhas यांच्या हाऊसमधल्या भाषणानंतर या हत्येची किती ब्रुटॅलिटी आहे, ही हत्या किती ब्रुटली केली गेली, या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि संपूर्ण हत्याच्या प्रकरणाने आणखी एक मोमेंटम धरला. तारीख होती एकवीस डिसेंबर, सोळा ते एकवीस अधिवेशन होतं आणि त्यावेळी हे सगळं सुरू झालं. तिथून देवेंद्र फडणवीसांनी सी I डीची घोषणा केली. मग असं ठरलं की एस आय टी त्यामध्ये असेल, जी एस आय टी या सगळ्याचा तपास करेल. एक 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 गोष्टी पुढे गेल्या, पण मृत्यूच्या प्रकरणाला समांतर चालणाऱ्या धाग्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर ते म्हणजे आताच्या घडीला जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याच्या पातळीवर एकमेकांचे सेटल केले जाणारे स्कोअर आणि त्यातून राज्याच्या राजकारणातली वर्चस्ववादाची लढाई, आणि या लढाईमध्ये आत्ता काय चाललेलं आहे, महाराष्ट्रात एकही विरोधी पक्ष नाही जो विरोधी पक्ष याच्यावरती कोणतीतरी ठाम भूमिका घेतलेली तुम्हाला दिसतोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट झाली, ती काय झाली ते म्हणजे सत्ताधाऱ्यांमधलाच एक आमदार हा महाराष्ट्रात विरोधी पक्षाची त्याने स्पेस घेतली आणि ज्यावेळी कुठेतरी अन्याय झाल्याचं दिसतंय, एक मृत्यू झाला हे क्लिअर होतंय, अशावेळी विरोधकांनी आवाज उठवण्यापेक्षा त्याच्या आधीच ही स्पेस ऑक्युपाय केली suresh dhas यांनी. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये आता suresh dhas यांच्या पाठीशी जो मराठा समाज आता उभा राहिला आहे, कारण बघा ज्यावेळी लोकसभा निवडणुका होऊन गेल्या होत्या, महाराष्ट्रात एक नवीन पॉलिटिकल इक्वेशन सुरू करायचं काम महायुतीकडून केलं जात होतं, त्यावेळी काही गोष्टी या पेरण्याचं काम सुरू होतं, जो अर्थात त्या राजकारणाचा भाग होता, पण ते पेरल्याने त्याचं पीक आलं ते म्हणजे या निकाल लागल्यानंतर. निकाल लागल्यानंतर महायुतीला वन साइड जागा आल्या, भाजप तर एकशे बत्तीस पर्यंत पुश झाली. हे सगळं असताना महाराष्ट्र विरोधी पक्ष राहिलेत की नाही हा प्रश्न उपस्थित होत असतानाच विरोधी पक्ष नसण्याची जी आपण असं म्हणू की द्योतक आहे ते santosh deshmukh यांचं प्रकरण आहे. त्याचं कारण असं आहे की त्यावेळी चर्चा होत्या की जरांगे पाटील यांच्यासोबत कोण उभा आहे, त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे उभा आहेत, अशा राजकीय चर्चा होत्या. आता या प्रकरणात ज्यावेळी विधानसभा निवडणुका संपल्यात, ज्यावेळी जरांगे पाटील यांच्या ताकदीला डेंट गेलाय असं सगळं चित्र उभं राहतंय, या परसेप्शनमध्ये विरोधी पक्षनेत्याची ही जागा आणखी कोणी घेऊ नये किंवा सत्तेत चाललेल्या रा आणि राजकारणापासून समांतर चालणारी जी सत्ता केंद्र असतात, जसं की जरांगे पाटील असतील, आणखी कोणते वेगवेगळ्या समाजाचे सगळे नेते असतील, तर ही जी सत्तेला समांतर चालणारी सत्ता केंद्र असतात, जी कायम सत्ता डॉमिनेट करू शकतात, अशा सगळ्यांची ताकद छाटणं किंवा अशा सगळ्यांची ताकद कमी करणं हा या राजकारणाचा मूळ गाभा दिसतो. त्याचं कारणच असं आहे की जर जरांगे पाटलांची येणाऱ्या काळामध्ये ताकद कमी केली आणि जरांगे पाटलांकडे जी ताकद उभी आहे त्याच्यामध्ये पण विभाजन करून सुरेश धसांसारखं सत्तेतलंच भाजपलाच च आमदार हे जर वेगळं सत्ता केंद्र होणार असेल तर आपलं ऐकणारी व्यक्तीकडेच जर सगळी ताकद एकवटणार असेल तर ती कोणाला नको आहे. आणि याचाच एक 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 स्टेप आता पुढे जाताना दिसत आहेत. ज्यावेळी देवेंद्र फडणवीस उघड उघड suresh dhas यांचं कौतुक करतायत, त्यांनी त्यांना एक विशेषण पण वापरलं आणि म्हणाले की धस कोणाच्या पाठीशी लागले तर ते काही सोडत नाहीत. suresh dhas त्यावेळी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आले होते. भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना विधान परिषदही मिळाली होती. त्यावेळी सुद्धा जिल्ह्यातले स्कोअर सेटल करण्यासाठी पंकजा मुंडेंसमोर आणखी एक चेहरा असावा किंवा धनंजय मुंडेंसाठी सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवता यावं यासाठी जिल्ह्यातल्या एका नेत्याला ताकद देण्यात आली होती. त्याचं नावही होतं suresh dhas. आताच्या घडीला जरांगे पाटील यांची डिव्हाइड झालेली ताकद जितकी डिव्हाइड होईल तितका फायदा सत्ताधाऱ्यांनाच होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरांगे पाटील जर नियंत्रणात राहणार असतील तर सध्या ज्यांची वारंवार चर्चा आहेत की एकनाथ शिंदे आहेत कुठे, ते वेगवेगळ्या कार्यक्रमांना दिसत का नाहीत, एकनाथ शिंदे खरंच नाराज आहेत का, किंवा ते गावाला का पुन्हा पुन्हा असतात, या सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी गोष्टी पडद्यामागे घडतायत.
त्याचा मतितार्थ काय, तर हे सगळं आत्ता आपल्याला दिसतंय. या सगळ्या व्हिडिओमध्ये पुढे जात असताना आणखी दोन मुद्दे जे अत्यंत महत्त्वाचे या सगळ्यामध्ये आहेत. एक म्हणजे स्वतः सत्तेत राहून, बघा मी एक उदाहरण देतो तुम्हाला. अमित शहा ज्यावेळी पुण्यात आले होते त्यावेळी त्यांनी असा नारा दिला की दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपचं स्वबळावरचं सरकार येणार आहे. आता भाजपला दोन हजार एकोणतीससाठी जर तयारी करायची असेल तर त्यांना महाराष्ट्रात विरोधक नाही, तर त्यांना सगळ्यात आधी मित्रपक्ष संपवावे लागतील आणि शतप्रतिशत भाजपचा नारा देत असताना मित्रपक्षांची ताकद जर कमी केली तरच भाजपला स्वतःची पेस वाढवता येईल आणि ती स्पेस जर वाढायची असेल तर त्यामध्ये विरोधक कुठे स्टँडच होत नाहीत. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, यांना अगदी पोटावर सगळ्यांना मोजण्याइतक्या जागा मिळालेल्या आहेत. त्यावेळी महाराष्ट्रात विरोधक नसताना विरोधक आणखी कोणतरी सत्तेला समांतर तयार होऊ नये याची उत्तमरित्या काळजी सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे आणि दोन हजार एकोणतीसच्या तयारीसाठी आताची ही सगळी जमीन भुसभुशीत करायचं काम सुरू झालेलं आहे. अत्यंत ऑर्गनाइज पद्धतीने या गोष्टी येणाऱ्या काळात आणखी आपल्या पुढे जाताना दिसतील. कारण एक फक्त मृत्यूचं प्रकरण मर्यादित नाही, तर ते आता इतकं पॉलिटिक्स पॉलिटिसाइज झालेलं आहे की त्यामध्ये स्पेसिफिक समाजांचं अस्तित्व, त्या समाजांचे नेते, मग तिथपासून ते वेगवेगळे महंत, त्याच्या पुढे जाऊन Dhananjay Munde यांचा राजीनामा, अशा सगळ्यापर्यंत एक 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 करत हे सगळ्या गोष्टी आता पोहोचलेल्या दिसत आहेत. आता बघा, मित्रपक्ष चौकटीत आपण आखून दिलेल्या चौकटीत वावरण्यासाठी ती जी चौकट तयार करायची असते त्याला ही चौकट करायला ही आताच्या घडीला सगळी सुरुवात झाली. आता काय की आपल्याच आमदारांनी काही महत्त्वाचे विषय लावून धरायचे, ते आपल्याच मित्रपक्षांविरोधात लावून धरायचे आणि त्यानंतर या सगळ्यातून एक म्हणजे ध्रुवीकरणाचा प्रयत्न, दुसरा म्हणजे स्वतःची इमेज यातून होल्ड करण्याचा प्रयत्न आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर मित्रपक्ष जर आत्ताच बदनाम झाले तर दोन हजार एकोणतीसला लढण्याच्या वेळी ते मित्रपक्ष आपले असावेत की नसावेत याबद्दलही शंभर टक्के विचार होऊ शकतो. Dhananjay Munde, ज्याला आपण इंग्रजीत म्हणतात की blue eyed boy of Ajit Dada, अशा धनंजय मुंडेंवरती आरोप करून दादा नियंत्रणात राहतील याची काळजी घेणं, तिकडे जरांगे पाटील यांची यांना नियंत्रणात ठेवणं आणि एकनाथ शिंदेंचे पंख छाटणं, असे एक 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 टप्प्यावरती राजकारण आता पुढे सरकत आहे. शेवटी काय तर चित भी मेरी और पट भी मेरी अशा पद्धतीने सत्ताधाऱ्यांचं आताच्या घडीला राजकारण सुरू दिसतंय. महाराष्ट्रामध्ये एक बातमी दोन महिने चालण्यामागची हे सगळे ड्रायव्हिंग फोर्सेस आहेत आणि मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, त्यामुळे बीडमध्ये गेल्यानंतर सुद्धा राजकीय नेत्यांचे इंटरव्ह्यू करणं टाळणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं. इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय झालं काय नाही यावरती मी वारंवार बोलत आलोय. मी आधीसुद्धा व्हिडिओ केला, येणाऱ्या काळातही करणार आहे. पण धनंजय मुंडेंपर्यंत लिंक जायची असेल तर आधी walmik karad नीट अडकला पाहिजे. जर walmik karad नीट अडकायचा असेल तर विष्णू चाटेचं कनेक्शन नीट क्लिअर झालं पाहिजे. आणि या सगळ्याचे एक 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 जे धागे आहेत त्याच्यामध्ये काही मिसिंग लिंक्स आहेत ज्या यंत्रणा शोधत नाही आहेत किंवा त्यांनी सापडल्यात तर त्या सांगत नाही आहेत आणि त्यांनी कोर्टाला तर सांगितलेलं नाही त्याबद्दल शुअर आहे, कारण कोर्ट कोर्टातल्या जमेल तेवढ्या सुनावणीला मी उपस्थित होतो. त्यामुळे विष्णू चाटे तपासात सहकार्य करत नाही, त्याने मोबाईल कसा टाकून दिलेला आहे आणि तो आम्हाला सापडत नाही, त्या मोबाईलवरून कॉन्व्हर्सेशन झालं आहे त्याच्या त्या मोबाईल तो अवेलेबलच नाही आहे, सी डी आर आहेत पण त्यावर बोलणं काय झालं हे अजून डिस्क्लोज झालेलं नाही. अशा एक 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 छोट्या गोष्टी आहेत. ह्या छोट्या गोष्टी येणाऱ्या काळात मोठी वळणं घेणार आहेत आणि त्या मोठ्या वळणांवरती आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये भूमिका निभावणारी सगळी पात्र समोर येतील. धनंजय मुंडेंचा एका प्रकरणात विषय निघतो, त्यानंतर पीक विम्याचा विषय निघतो, आणखी समांतर गोष्टी चालतात, पण त्याच्या पुढे जाऊन या सगळ्यात जे राजकारण सगळं केलं जात आहे, तुम्हाला काय वाटतं यावरती नक्की कमेंट करा. पण जे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आवर्जून कळवा. Mumbai Tak असेल, मी असेल, संतोष देशमुखांसाठी बाजू लावून धरणे आपलं काम आहे. एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहणं, एवढेच प्रयत्न चाललेत. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, मुंबई तकसाठी पुण्यावर.